पंचगंगा कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त, नव्याने निवडणूक घेण्याचे केंद्रीय सहकार खात्याचे आदेश. पी.एम. पाटील यांना मोठा धक्का. गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक मंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाने बरखास्त केली असून नव्याने निवडणूक कार्यक्रम घेण्याचे आदेश दिलेले आहेत. नव्या आदेशानुसार 29 एप्रिलला प्रारंभ होणार असून 11 मे रोजी मतदान होणार आहे. या आदेशामुळे पी.एम. पाटील गटाला धक्का बसला असून अण्णांच्या कन्या रजनीताई मगदूम यांना दिलासा मिळालेला आहे.
3 महिन्यापूर्वी पंचगंगा कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती. दरम्यान रजनीताई मगदूम, अशोक पाटील, अण्णासाहेब शहापुरे यांच्यासह त्यांच्या गटाच्या उमेदवारांचे सूचक अनुमोदक यांचा ऊस आलेला नाही. जनरल सभेला अनुपस्थिती आदी कारणामुळे हे अर्ज बाद ठरले होते. केंद्रीय सहकार कायद्यात अशी तरतूद नसल्याचे कारण देत केंद्रीय सहकार निवडणूक असोसिएशनकडे दाद मागितली होती. या तक्रारीची दाद घेत झालेली निवडणूक बेकायदेशीर ठरवत संचालक मंडळ बरखास्त करून नव्याने निवडणूक घेण्याचा आदेश केंद्रीय सहकार खात्याने दिले आहेत. दरम्यान कबनूर येथे रजनीताई मगदूम यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.